नमस्कार, तर आज आपण मस्त अशी चमचमीत भरल्या dodkyachi bhaji बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन मोठ्या साईजचे दोडके घेतलेले आहेत. तर या dodkyachi bhaji जवळपास तीन ते चार जणांसाठी पुरेशी होते. दोडके स्वच्छ धुवून याचं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण यावरच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घेणार आहोत. देठाचा भाग काढून टाकून याच्या आपण मोठाल्या फोडी कट करून घेणार आहोत. त्यानंतर वांग्याला जसे आपण मधोमध दोन कट लावून घेतो तशाच पद्धतीने याला हे कट लावून घेणार आहोत. किंवा मग आपण भेंडीला जसं कट लावतो तसाही आडवा कट लावू शकता. आता मधली स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, त्याचबरोबर पाव कप भाजलेलं सुकं खोबरं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या याला आपण छान बारीक मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे काळं तिखट किंवा काळा मसाला. तर तुम्ही यामध्ये कुठलाही घरगुती मसाला टाकू शकता. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकायचे, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून याला फक्त मिक्स होईपर्यंतच आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. या स्टफिंगमध्ये जास्तीचे कुठलेही मसाले न टाकता ही चविष्ट बनते. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेणार आहोत आणि या चिरून घेतलेल्या दोडक्यांमध्ये थोडी थोडी करून भरून घेणार आहोत. स्टफिंग भरताना दोडक्यांच्या वरतून जास्त लागू द्यायची नाही, कारण हे दोडके आपण आधी तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर तेलामध्ये परतत असताना स्टफिंग करपू शकते. आता कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचे, तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचे आणि त्यानंतर स्टफिंग भरलेले दोडके व्यवस्थित मांडून घ्यायचे. सुरुवातीला एखाद मिनिटांसाठी गॅसची फ्लेम हाय करून दोडके थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून आणखीन दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण लावून आपण दोडके परतून घेणार आहोत. तर झाकण लावल्याच्या नंतर झाकणावरती मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे आणि तेच गरम झालेलं पाणी मी नंतर दोडक्यामध्ये वापरणार आहे. तर मध्ये आधी आपण याला एखाद वेळेस मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झाल्याच्या नंतर परत यावरती झाकण लावायचे. तर याला आपण साधारण दोन ते तीन मिनिटं झाकण लावून छान परतून घेतलेलं आहे. दोडके बऱ्यापैकी शिजले गेलेत. आता यामध्ये मी हे जे उरलेलं स्टफिंग आहे त्यापैकी अर्ध स्टफिंग यामध्ये टाकून घेणार आहे, किंवा मग जेवढं लागेल तेवढं टाकून घ्यायचे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशीच सुकी भाजी ठेवू शकता, पण मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडीशी सरभरीत भाजी बनवणार आहे. तर यामध्ये मी जवळपास अर्धा ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर एकदम हलक्या हाताने मिक्स करायचे आणि याला एक छान उकळी आल्याच्या नंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून याला साधारण आपण आणखीन सात ते आठ मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. जवळपास आठ ते दहा मिनिटे झालेली आहेत आणि आपली भाजी तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी मी यामध्ये टाकणार आहे बारीक कट केलेली कोथिंबीर. त्यानंतर गॅस बंद करणार आहोत. तर ही भरल्या dodkyachi bhaji तुम्ही स्पेशली चपातीसोबत किंवा कुठल्याही भाकरीसोबत सर्व करू शकता. खायला एकदम जबरदस्त लागते, झटपट तयार होते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathila subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.